तू मला तुझ्या मिठीत घे, तुझ्या शरीराच्या गरमीमुळे मला थोडासा आराम भेटेल. हे ऐकल्यानंतर त्याने तिला आपल्या मिठीमध्ये घेतलं. जेव्हा ती त्याच्या मजबूत मिठीमध्ये गेली तेव्हा तिने त्याला एकदम घट्ट मिठी मारली. त्याचा चेहरा असा होता की दोन चार मुलींच्या हृदयामध्ये आग नक्कीच लागेल. कॉलेजच्या काही मुली त्याला बघून एकमेकांसोबत बोलत असायच्या की हा बघ किती भोळा बनत आहे, आपल्याला बघून नजर खाली करून दुसरीकडे जायला निघतो, जसं की आपली हवा पण नको लागायला त्याला. आपण त्याला पकडो या कारणाने तो घाबरतो. त्यातल्या दुसरीचं उत्तर असायचं, किती हँडसम आहे हा, मन करतं की त्याला एकांतात जाऊन भेटावं. मग पहिली वाली तिला म्हणायची, असं नको करू, नाहीतर दुसरी मुलं तुलाच एकांतात घेऊन. वेळ हळू निघून चालली होती. त्याने अजूनपर्यंत असा कोणताही क्षण बघितला नव्हता की ज्यामुळे त्याच्यामध्ये आग लागेल. त्याला शरीराचं आकर्षण नव्हतं. तो सुंदरतेचा एक उत्तम उदाहरण होता. एक दिवस ती नटून थटून चौकामध्ये तिच्या सायकलच्या पहिल्या पायाने आपल्या सायकलचा मागचा पाय जोराने चालवला होता. कदाचित तिला त्याच्या पुढे जायचं होतं, पण पुढे गेल्यानंतर तिने सायकल थांबवली आणि त्याच्याजवळ जाऊन बोलली, माफ करा, माझ्याकडून चूक झाली. हे ऐकल्यानंतर त्याच्या हृदयाची धडधड एवढी वाढली की जसं की त्याचं खूप बीपी वाढला आहे. दुसऱ्या दिवशी दुसऱ्यांदा ती त्याला त्याच चौकामध्ये भेटली. तिने तिचं नाव मयुरी सांगितलं. माझं हृदय आता तिच्याकडे आकर्षलं जात होतं, पण जेव्हा प्रेमाची आग लागते तेव्हा दोन्ही बाजूनी एकसारखीच लागलेली असते. हळूहळू वेळ निघून चालली आणि यावेळी प्रेमाचा रंग बहरत चालला होता. एक दिवस आम्ही दोघे एकाच सायकलवरून शहरापासून दूर मस्तीमध्ये फिरत फिरत पुढे चाललो होतो. ढगांचा गडगडाट चालू झाला, त्यामुळे तिथला नजारा खूप सुंदर झाला होता. सगळीकडे हिरवळ पसरली होती. तेवढ्यात आकाशात काळे ढग जमा झाले. हे वातावरण बघून मी खूप परेशान झालो, कारण मला माझी काळजी नव्हती. मला मयुरीची जास्त काळजी वाटू लागली होती, कारण आता कोणत्याही क्षणाला मोठा पाऊस येण्याची शक्यता होती. मग मी मयुरीला म्हणालो, चल आपण लगेच घरी परत जाऊ. मग मयुरी म्हणाली, घरी जाण्याची घाई का करतोस? जेव्हा मोठा पाऊस चालू होईल तेव्हा भिजण्यामध्ये काही वेगळीच मजा येईल. मग मी म्हणालो, जर मोठा पाऊस आला तर या रस्त्यावर कुठे थांबायलाही जागा मिळणार नाही. जवळच एक छोटंसं गाव दिसत होतं. मी म्हणालो, मयुरी चल आपण तिकडे जाऊन थांबू. ते गाव दिसायला जवळ वाटत होतं, पण त्या गावामध्ये जायला कोणताही रस्ता नव्हता. त्या गावाकडे जाण्यासाठी चालत जावं लागणार होतं. आता जे काही संकट समोर येणार आहे त्याच्यासमोर जावंच लागणार होतं. मयुरी हसत म्हणाली. मग आम्ही दोघे पटपट त्या गावाच्या दिशेने चालू लागलो, पण त्या गावच्या दिशेला जाणाऱ्या रस्त्यावर चालणं एवढं सोपं नव्हतं.
आम्ही दोघे विचारच करत होतो तेवढ्यात खूप जोराचा पाऊस सुरू झाला. काही अंतर गेल्यावर आम्हाला एक झोपडी दिसली. मग आम्ही दोघे त्या झोपडीच्या दिशेने धावलो, पण त्या झोपडीमध्ये कोणीही नव्हतं. आम्ही दोघं खूप भिजलो होतो. झोपडीमध्ये गेल्यानंतर विचार केला की थोडा आराम मिळेल, पण असं काहीच झालं नाही, कारण मयुरीला आता खूप थंडी वाजून आली होती. तिची दातं खूप वाजू लागली होती. मग मयुरी म्हणाली, मी या थंडीला सहन करू शकणार नाही. मग मी म्हणालो, दुसरा पर्यायही नाही. मग मी तिच्या पाठीवरून हात फिरवू लागलो, कारण असं केल्याने तिला थोडंसं गरम वाटेल. पण तिला असं वाटू लागलं की तिच्या अंगावर कोणी गुलाबाच्या पाकळ्या टाकत आहे. अर्धा तास झाल्यानंतर पावसाचा वेग कमी झाला. मयुरी माझ्या मिठीमध्ये झोपी गेली होती. मला त्या निरागस चेहऱ्याला उठवायचं धाडस झालं नाही. पण एक तास झाल्यानंतर मी मयुरीला उठवलं. तोपर्यंत पाऊस थांबला होता. मग अचानक मयुरी माझ्यापासून बाजूला झाली आणि हसत मला म्हणाली, मी झोपेमध्ये होते तेव्हा तू माझ्यासोबत मस्करी तर केली नाहीस ना? मग मीही हसत म्हणालो, हां, तू जेव्हा झोपली होतीस तेव्हा तुझ्या अंगावर पावसाचे थेंब पडत होते, त्यांना मी झेलत होतो. मग ती थोडं थांबून म्हणाली, तुझी सोबत मिळाल्यापासून मला एक नवीन जीवन मिळालं आहे. माझं आता असं मन करत होतं की आयुष्यभर असंच तुझ्या मिठीमध्ये राहावं. मग मी मयुरीला म्हणालो, आपलं प्रेम अजून नाजूक आहे. जर आपल्या प्रेमाची खबर कोणालाही लागली तर आपलं प्रेम संकटात सापडेल आणि आपल्या दोघांचं आयुष्यही संकटात सापडेल. मग मयुरी मला म्हणाली, तुला माहीत आहे का, मी तुझ्या मिठीमध्ये जेव्हा आली होते तेव्हा सगळं काही विसरून स्वप्नांच्या दुनियेत पोहोचले होते आणि या स्वप्नात मी पाहिलं की आपलं छान लग्न झालं आहे आणि माझ्या पाठवणीनंतर मी तुझ्या घरी कायमची राहायला आली आहे आणि तिथे तुझ्या घरी ही खूप सजावट केली होती. नंतर मी पुढे स्वप्नामध्ये पाहिलं की रात्र झाली होती आणि मला फुलांनी सजवलेल्या रूममध्ये बेडवर बसवलं होतं. त्यानंतर तू आतमध्ये आलास आणि दरवाजा बंद केलास आणि माझ्याजवळ येऊन बसलास. आपण दोघांनी ती रात्र पूर्ण गप्पागोष्टी करून आणि एकमेकांवर प्रेम करून घालवली होती. एवढं बोलून मयुरी शांत झाली. मग मी पुढे म्हणालो, नंतर काय झालं मयुरी? मग मयुरी म्हणाली, हवेची एक झुळूक आली. मला हे जाणवलं होतं की मी तुझ्या मिठीमध्ये आहे. मी पूर्णपणे तुझ्यामध्ये सामावून गेले होते. एवढं बोलून मयुरीने पुन्हा एकदा मला मिठी मारली. मयुरी, पाऊस थांबला आहे आणि आता थोड्या वेळात अंधार पडेल. आता आपल्याला आपल्या घरी पोहोचायला खूप उशीर होईल. तुझ्या घरातले तुझी खूप काळजी करत असतील. आपण असंच इथे थांबलो तर आपलं हे प्रेम सगळ्यांसमोर उघड पडेल. मग मयुरी म्हणाली, तू बरोबर बोलत आहेस. आपण आता इथून निघायला पाहिजे. त्यानंतर काही दिवस आम्ही दोघं एकमेकांना भेटू शकलो नाही. पण एक दिवस मयुरी घाबरत माझ्याजवळ आली. तिच्या चेहऱ्याकडे बघून मी म्हणालो, काय झालं मयुरी, तू एवढी उदास का वाटत आहेस? मग मयुरी म्हणाली, माझं मन खूप जड झालं आहे. मी तुझ्याशिवाय कशी जगू आणि तुझ्यापासून मला वेगळं व्हावं लागलं तर मी आत्महत्या करेन, मला असं वाटतं, कारण याशिवाय आता मला कोणताही पर्याय दिसत नाही.
एवढं बोलून मयुरी खूप रडू लागली. मग मी मयुरीला विचारलं, असं काय झालं आहे म्हणून तू हे असं बोलत आहेस? मग मयुरी म्हणाली, माझ्या घरातल्यांना आपल्या प्रेमाबद्दल माहीत झालं आहे आणि या कारणामुळे माझं लग्न दुसरीकडे करून देणार आहेत. मुलगा शिकलेला आहे आणि त्याचं खानदान खूप श्रीमंताचं आहे. पुढच्या महिन्यातली तारीख पण फिक्स झाली आहे आणि मला आता बाहेर पडण्याची परमिशन पण नाही. हे सगळं मयुरी रडत रडत बोलत होती. मग मी मयुरीला म्हणालो, तुझ्या घरच्यांनी जो काही निर्णय घेतला आहे तो तुझ्या चांगल्यासाठीच घेतला असणार. मयुरी, तुझे आणि माझी बरोबरी होऊ शकत नाही. तुझ्या घरच्यांच्या स्वप्नांवर पाणी पडू देऊ नको. आपलं प्रेम आजपर्यंत पवित्र आहे. या प्रेमाला कोणता डाग लागला नाही. तू आता असं समज की आपण दोघांनी मिळून एक स्वप्न पाहिलं होतं. हे सगळं ऐकल्यानंतर मयुरी म्हणाली, असं कसं होईल? मग मी म्हणालो, आपल्या दोघांना हे सगळं ॲडजस्ट करावं लागेल. मग मयुरी म्हणाली, माझ्यासाठी खूप स्थळं आली होती, पण मी कोणालाही पसंत केलं नव्हतं आणि त्यानंतर मी तुला माझं हृदय देऊन बसले आणि तूच मला आता तुला विसरायला सांगत आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करते. माझं प्रेम हिरावून नको घेऊस. विसरू शकत नाही मी तुला. तू मला असंच तडपलेलं बघणार आहेस का? आणि मी तुला कुठल्याही किमतीत मिळवण्याचा प्रयत्न करेल. काही दिवस तर आम्ही दोघं हे प्रेमाचं दुःख घेऊन काही वेळ घालवू लागलो. आम्हाला दोघांना काहीच काम करायची इच्छा होत नव्हती. इकडे मयुरीच्या आईला तिची अस्वस्थता बघवत नव्हती, कारण मयुरी त्यांची एकुलती एक लाडाची मुलगी होती. त्यांनी मयुरीच्या वडिलांना खूप सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचा काहीच फायदा झाला नाही. एक दिवस मयुरीच्या वडिलांनी आमच्या घरी एक संदेश पाठवला की आम्ही दुसऱ्या कोणत्याही भाड्याच्या घरी लांब कुठेतरी निघून जावं, कारण या दोन मुलामुलींचं भविष्य खराब नको व्हायला. त्यांनी असं सांगितल्यानंतर आम्हाला दुसऱ्या घरामध्ये शिफ्ट व्हावं लागलं. तीन महिन्यांपर्यंत आम्ही दोघे एकमेकांना भेटू शकलो नव्हतो. चौथ्या महिन्यात मयुरीचे वडील माझ्या वडिलांना भेटायला आले. येताना त्यांनी मिठाई आणली होती. थोड्या वेळानंतर मयुरीचे वडील म्हणाले, मयुरीचं लग्न तिथेच होईल जिथे मयुरीची इच्छा असेल. त्यामुळे दोन वर्षानंतर तिचं शिक्षण पूर्ण झाल्यावर आपण लग्नाची बोलणी करू. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही दूर निघून गेलात, यामुळे आपल्या दोघांचीही इज्जत वाचली. नाहीतर आजकालची मुलं मुली आई वडिलांचं नाक कापल्याशिवाय राहत नाहीत. माझ्या वडिलांनी त्यांचं बोलणं ऐकून घेतलं आणि हसत हसत सगळ्या गोष्टी सोडवल्या. एक वर्षानंतर मला सरकारी नोकरी मिळाली. दुसऱ्या शहरामध्ये नोकरी लागल्यामुळे मला तिकडे शिफ्ट व्हावं लागलं होतं. मला खूप सारी स्थळं यायला लागली होती आणि कोणत्या तरी कारणाने मी लग्नाला नकार देत राहिलो. शेवटी माझे वडील मला वैतागून म्हणाले की आता आम्ही स्वतः तुझ्यासाठी मुलगी बघू, कारण तुला कोणतीच मुलगी पसंत पडत नाही आणि जर तू आम्ही पसंत केलेली मुलीला नाही म्हणालास तर आम्ही सगळेजण तुला एकट्याला सोडून निघून जाऊ. मला माझ्या आई वडिलांसमोर झुकावं लागलं. मग मी माझ्या आई वडिलांना म्हणालो, तुम्हाला जे हवं ते करा, माझी काहीच हरकत नाही. आता लग्नाची तयारी होऊ लागली होती, पण मला माझ्या लग्नात कोणताच इंटरेस्ट नव्हता. लग्नाचं वराड एका हॉटेलमध्ये थांबलं होतं.
असं ऐकायला भेटलं होतं की मुलीचे वडील आजारी असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत, त्यामुळे त्यांचा भाऊ स्वागत करेल. मुलीला लाल रंगाचा घागरा घालून स्टेजवर आणलं गेलं, पण तिच्या चेहऱ्यावर ओढणी होती. त्या मुलीने हार माझ्या गळ्यामध्ये घातला आणि मी तिच्या गळ्यामध्ये. त्यानंतर लोकांनी टाळ्यांच्या कडकडाटात आमचं अभिनंदन केलं. मग मी म्हणालो, आता तरी मुलीच्या डोक्यावरून ओढणी काढा, कारण मला तिची सुंदरता बघता यावी. मुलीच्या डोक्यावरून ओढणी काढण्यात आली. जशी तिच्या डोक्यावरून ओढणी काढली तसा मी खूप हैराण झालो. माझ्या डोळ्यातून आता अश्रू वाहू लागले होते. मला जबरदस्तीने हे लग्न करावं लागलं होतं. मी माझ्या एका बोटाने तिच्या हनवटीला पकडून तिची मान वर केली. आता आमच्या दोघांची नजरानजर झाली तेव्हा तिला गरगरायला लागलं, कारण मयुरी आता मधुचंद्राच्या रात्री त्याच्या मिठीत जाऊन तिचा आनंद व्यक्त करत होती, कारण मयुरीचं प्रेम जिवंत राहिलं होतं. मग मी मयुरीला प्रेमाने म्हणालो, मयुरी, पावसाचे थेंब मोत्यासारखे तुझ्या गालावर अजूनही चमकत आहेत.